दिल्ली विधानसभामध्ये आपचा सुपडा साफ झालेला आहे. यांच्या माझ्यासोबत बात करण्यासाठी राज्यसभा सांसद डॉक्टर भागवत कराडजी. सर, आपच्या झाल्या सुपडा साफ, भाजपचा परचम झाला.
दिल्लीमध्ये आत्ताच्या बातम्यानुसार, सध्याच्या बातमीनुसार दिल्लीचे नेते माजी मुख्यमंत्री केजरीवालजी असतील, उपमुख्यमंत्री सिसोदियाजी असतील, यांचा पराभव झालेला आहे आणि त्याचबरोबर भारतीय जनता पार्टीला लगभग 48च्या आसपास जागा मिळण्याची शक्यता आहे. भारतीय जनता पार्टीचं सरकार दिल्लीमध्ये बनतं आहे आणि एक भारतीय जनता पार्टीचा कार्यकर्ता, पदाधिकारी याचा मला पूर्णपणे आनंद आहे. आत्तापर्यंत एकंदरीत जर पाहिलं, मागच्या 10 वर्षामध्ये आपचं सरकार दिल्लीमध्ये होतं, त्या ठिकाणी रस्ते असतील, अशुद्ध पाणी असेल, ड्रेनेज असतील, ह्या समस्या आहेत. फक्त लोकांना फुकट देतो म्हणून त्यांनी घोषणा केल्या, मोहल्ला क्लिनिक उघडले आणि त्याचबरोबर पाण्याचं बिल मोफत जरी असलं पण पाणी शुद्ध नव्हतं. तर एकंदरीत दिल्लीच्या विकासासाठी हे परिवर्तनची गरज होती, ते परिवर्तन झालेलं आहे आणि आता एक दिल्ली विकसित शहर करण्यासाठी भारतीय जनता पार्टीच्या माध्यमातून चांगला प्रयत्न होईल. त्याचबरोबर यमुनेचं पाणी जे गंदगी त्यात जाते, म्हणजे सिवेज वॉटरचं ट्रीटमेंट प्लांट तिथे बंद पडलेले आहेत, सिवेजचं पाणी तिथं जातं, तर ते पाणी चांगलं करण्याचं कामसुद्धा भारतीय जनता पार्टी करेल. आणि मला पूर्णपणे खात्री आहे की प्रधानमंत्री मोदीसाहेब असतील, आपल्या देशाचे गृहमंत्री अमितभाई शहा असतील आणि राष्ट्रीय अध्यक्ष JP Naddaji असतील, या तिन्ही नेत्याच्या नेतृत्वामध्ये जो कोणी पार्लमेंटरी बोर्डच्या माध्यमातून मुख्यमंत्री बनेल तर तो दिल्लीसाठी अत्यंत चांगलं काम करेल.
तुम्ही एक स्वतः एक मोठी जबाबदारी पार पाडली होती सर. ती
मला या निवडणुकीमध्ये महाराष्ट्रीयन मतं जी दिल्लीमध्ये 2.5 लाख मतं आहेत त्याची जबाबदारी दिली होती. मागच्या 17 दिवस मी प्रचारामध्ये होतो, त्यामध्ये 50पासून ते 3,000पर्यंत 4,000पर्यंत प्रत्येक विधानसभेमध्ये जाऊन आम्ही कॉर्नर बैठका घेतल्या, सभा घेतल्या. आपल्या राज्याचे यशस्वी मुख्यमंत्री माननीय देवेंद्रजी फडणवीस साहेब 3 दिवस सातत्यानं त्यांनीसुद्धा सभा घेतल्या. त्याचबरोबर गोव्याचे मुख्यमंत्री माननीय प्रमोदजी सावंत हे सुद्धा आले होते आणि यांच्या सभा सर्व भाषेमध्ये झाल्याच, पण marathi भाषेमधल्या सभा अत्यंत चांगल्या झाल्या, म्हणून त्यांचंसुद्धा मी अभिनंदन करतो.
स्वतः प्रधानमंत्री पण संध्याकाळी 7 वाजता अभिवादन करण्यासाठी येणार आहे.
कार्यकर्त्यांनी मागच्या 6 ते 8 महिन्यापासून केलेले घोर प्रयत्न, कष्ट, त्याचबरोबर आता मिळालेला विजय म्हणून प्रधानमंत्री त्यांच्या सर्वांना भेटतायत, याची आनंदाची गोष्ट आहे. सर्वांना मार्गदर्शन करतील. मी जरी दिल्लीत नसलो तरी त्यांचं भाषण, लाईव्ह भाषण मी संध्याकाळी ऐकणार आहे.
दिल्लीतील जनताला शेवटचं काय तुम्ही संदेश देणार?
जनतेला संदेश एकच आहे की आपल्या सर्वांना प्रधानमंत्री मोदी साहेबांच्या नेतृत्वामध्ये विकसित राष्ट्र बनवायचं आहे आणि विकसित राष्ट्र बनवत असताना दिल्लीमध्ये केंद्रीय सरकार होतं प्रधानमंत्री मोदी साहेबांच्या नेतृत्वात, पण दिल्लीचं राज्य नव्हतं, ह्याची आम्हाला अडचण होत होती. माननीय मोदी साहेबांच्या नेतृत्वामध्ये वेगवेगळ्या ज्या योजना जाहीर केल्या होत्या त्या खालपर्यंत जात नव्हत्या. गोरगरिबांना आरोग्याचा विमा नव्हता. अशा बऱ्याच गोष्टी मला सांगता येतील. तर ह्या सर्व गोष्टी आता सर्वसामान्य जनतेपर्यंत जाऊन जनतेला त्याचा फायदा होईल ह्याचा आम्हाला आनंद आहे. आणि जनतेला सांगू इच्छितो की मोदी साहेबांनी जे बोललं ते करतात. आणि आत्तापर्यंत पाहिलं तर देशाची आर्थिक परिस्थिती असेल, रस्त्यावर काम करणारा कामगार असेल, आमचा विश्वकर्मा कर्ण स्वनिधी निधी असेल, अशा वेगवेगळ्या निधीच्या माध्यमातून जनतेची, गरीब जनतेची आर्थिक दर्जा उंचावत आहे. त्या दृष्टीनं काम करण्याची गरज आहे.
धन्यवाद सर. BM Rathod, Sudarshan Marathi, Chhatrapati Sambhajinagar.